महाड तालुक्यातील खैरे गावाच्या माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही हानी झाली नाही. दरड गावच्या एका घराच्या जोत्यावर आली असून पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावर आल्यानं गावातील नागरिक भयभीत झालेत. आमचं गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावाच्या शेजारीच MIDC प्रशासनानं दोन कारखान्यांना जागा दिली असून या दोन कंपन्यांनी सदर डोंगराचं मोठ्या प्रमाणात खोदकाम केलंय आणि त्यामुळेच आमच्या गावावर दरड कोसळली असल्याचा आरोप खैरे गावच्या नागरिकांनी केला असून वारंवार आम्ही ग्रामस्थांनी या कंपन्यांना विरोध केला मात्र शासनानं आमची दखल घेतली नाही. आमच्याकडे कोणीही ढुंकून देखील बघायला आले नाहीत असा आरोपही यावेळी गावकऱ्यांनी केलाय. पहिल्याच पावसात तासभर पाऊस पडून जर दरड कोसळत असेल तर पुढे संपूर्ण पाऊस पडायचा बाकी आहे. त्यामुळे पुढे पडणाऱ्या जोरदार पावसात नेमकं काय घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे खैर ग्रामस्थ भयभीत झालेत. याकडे प्रशासन लक्ष का देत नाहीत असा संतप्त सवालही यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला.
ची मागणी आहे, 6 महिने झाले शासनाकडे अशी मागणी आहे की या दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात झालं. रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता 8-10 दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प्रकार घडला आहे. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक? चालणार कुठे? हाला तुम्ही, हाला तुम्ही, पला तुम्ही, काय काय पला, कुठे पला?
जागा दिली त्यांनी, घरा दिलेत.
पला कुठे? आम्ही सगळं पोरा पोरा टाकून पला, कंपनी आली पला. तुम्ही एवढी तरी चौकशी करायला पाहिजे होती ना. जी जागा घेते MIDC कडून ती कुठल्या क्षेत्रामध्ये आहे हे तरी चौकशी केली का त्यांनी? कंपनीवाल्यांनी जागा घेतली ती. हा मेन गुन्हा आहे, हा गुन्हा मेन आहे. हे आजच नाही दरडदस्ती गाव, हे 7 वर्ष झाले या गावाला आणि जागा ह्यांनी आता घेतली. मग हा गुन्हा दाखल करा त्यांच्यावर पहिला. तुम्ही चौकशी करून जागा कुठली पण आपण घेतली तरी जागा चौकशी करतो.
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये 12 वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे MIDCने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज 1 तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज 4 महिने जायचे आहेत. या 4 महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत ही जेवण करत असताना जर काही अनर्थ घडला असता तर तिला पाहण्यासाठी तिथं कोणीही जागेवरती नव्हतं, कारण आम्ही सर्व कर्मचारी असल्यामुळे तीनचे शिफ्ट, कोणाची जनरल शिफ्ट असे हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नसता.